Sadabhau Khot यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे. भाजपातले प्रस्थापित मराठे फडणवीसांना मानत नाही. जय महाराष्ट्रच्या मुलाखतीत सदाभाऊंनी व्यक्त केली खंत. Sadabhau Khot यांची विशेष मुलाखत आज जय महाराष्ट्रवर झाली. या मुलाखतीमध्ये त्यांनी खंत व्यक्त केलेली आहे. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना भाजपामधले प्रस्थापित प्रस्थापित मराठे मानत नसल्याची खंत त्यांनी यावेळेस व्यक्त केली आहे. भाजपातले प्रस्थापित मराठे फडणवीसांना मानत नाहीत. जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीत Sadabhau Khot यांनी व्यक्त केली खंत. दरम्यान मुलाखतीत काय म्हणाले Sadabhau Khot पाहूयात.
फडणवीस या नावामुळं घोटाळा झाला या आणि म्हणून या राज्यातले हे सगळे सुभेदार, सरदार, वाड्यातलं गडी, मगाच्यानं मी ती आडनावं घेत नाही, उगाच नको ती पुन्हा गडी माझ्या विरोधात जातील.
जे
काय मी आपला रयत मराठा आहे, काय गरीब मराठा आहे मी, पण ह्या ह्यांच्या सगळ्यांच्या पोटात दुखतं.
<laughs> नाही, पण एवढं एवढं <laughs> अच्छा
एक प्रसादची गोष्ट मी लक्षात आणून देतो की भारतीय जनता पक्षामध्ये बी काही सरदार आहेत, वाड्यातलं गडी आहेत, नाही असं नाही, पण ही खरी भूमिका मांडायला कुठं तयार आहेत?
जी
भूमिका कोण मांडतंय? Devendra Fadnavis यांनी घेतलेला निर्णय, त्याचा असणारा दूरदृष्टीपणा, मराठ्याविषयी असणारा कळवळा, हे कोण मानतंय? Sadabhau Khot मानतोया, प्रसाद लाड मानते ते, तिकडे प्रवीण दरेकर मानते ते. अरे जी वाड्यातलं प्रस्थापित आमचं गडी आहे ती नुसतं गुळमुळीत गुळमुळीत बसली ती. अरे या, हे युद्ध आहे, हे लढाई आहे, उभा राहा.
हाच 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 कळीचा मुद्दा आहे. आता बघा, तुम्ही जे वाड्यातले प्रस्थापित म्हणालात त्याच्यात एक नाव मला हर्षवर्धन पाटील दिसतं, दुसरं दुसरं नाव आपल्या सातारच्या भोसल्यांचं दिसतं. अजून कोणाकोणाची नावं घ्यायची सांगा.
अशी भरपूर नावं आहेत.
भारतीय जनता पार्टीतले प्रस्थापित मराठे फडणवीसांच्या मागे उभं राहत नाहीत, हे तुमचं निरीक्षण आहे, त्याचं कारण पण सांगा मग आता.
नाही, माझं निरीक्षण असं आहे की ही वाड्यातले जे लोक असतात ना, हे प्रस्थापित आहेत ना सर, हे भित्रे लोक असतात. तो मी सांगतो, मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. कारण ज्याला गमवायची भीती नसती काहीच, ज्याच्याजवळ काही नसतंच गमवण्यासारखं, त्याला अजिबातच भीती नसते. पण ज्यानं कमवलेलं असतं ते भेत्र असतं.